नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या छानशा व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि मंडळी, तर आम्ही कालच आलेलो आहोत गावाकडून आणि जे कालचा व्लॉग मी टाकलेला होता आपल्या चॅनलवरती, ते व्लॉग आहे ना, ते गावाकडं जाताना टाकलेला होता, रविवारचा व्लॉग होता तो. तो शूट करून ठेवला. तिकडं गेल्याच्या नंतर काय इकडं तिकडं जाणं, धावपळ इकडं तिकडं, हे ते का बरेचसे कामं होते, त्यामुळं म्हटलं मग काही शूट करणं झालं नाही आणि एडिटिंग करणं पण नाही झालं, अपलोड करणं नाही झालं व्हिडिओ. तर मग त्यामुळं व्हिडिओ तसाच ठेवला. आणि मग इकडे आल्याच्या नंतर मी काल तो व्हिडिओ, जायचा व्हिडिओ तो जो शूट करून ठेवलेला होता जाताना, तोच व्हिडिओ मी अपलोड करून काल व्हिडिओ टाकलेला होता. तर तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा आपल्या चॅनलवरती जाऊन. मी त्याची पण लिंक देईल आपल्या ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्सच्या खाली. आणि मग आम्ही आल्याच्या नंतर मग खूप धावपळ वगैरे झाली. तर मग म्हटलं येताना परत मी काही शूट नाही केलं, म्हटलं परत तेच तेच काही शूट करायचं, येताना जाताना तर केलं होतं, मग येताना पण परत काही शूट करायचं, मग म्हटलं मग नाही केलं मी ते शूट. आणि मग व्हिडिओ पण जे जाताना शूट केले होता तेच टाकल्या, नंतर काही मग तिथे शूट वगैरे करणं नाही झालं. आणि भरपूर असं काम आलेलं आहे बघा आल्या आल्या. येताना कसं मग माझी तब्येत थोडीशी खराब होती, मग त्यामुळं मग काही शूट वगैरे नाही केलं, मूडच नाही झाला शूट करायचा. तर हे पहा, तर मग थोडीशी माझी तब्येत पण बिघडली होती, थोडासा आराम केला. मग म्हटलं चला आता कामं आलेली होती तर भरपूर आले आल्या लगेच कामं सुरुवात होता. मागची पण भरपूर सारी कामं पडलेली आहेत, मी दाखवते तुम्हाला पुढं व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर मग म्हटलं चला ब्लाऊज पीस ते कट करून घ्यावे, मग जेणेकरून काय होतं मग डायरेक्ट लगेच अस्तर आणण्यासाठी ब्लाऊज पीस पाठवून देत असते मी, मॅचिंग अस्तर करून आणत असते. तर मग त्यांना पाठवावं म्हटलं, पावसाचं वातावरण आहे बाहेर, भरपूर असा पाऊस झालेला आहे आणि हळूहळू भुरभुर तर चालूच आहे, मग त्यामुळे मला तर नाही जाणं व्हायचं. मग म्हटलं ब्लाऊज पीस वगैरे कट करून ठेवावं, त्यांना पाठवावं अस्तर वगैरे आणण्यासाठी. मग म्हटलं एक एक लगेच मग अर्जंट द्यायचे असले की लगेचच देण्यासाठी शिवून घेत असते मग मी पटापट. तर मग अशा पद्धतीने मग मी अस्तर वगैरे कट करून घेत असते, ब्लाऊज पीस कट करून घेत असते. आणि साडीचे पण थोडे थोडे आपले जे साईडचे दोरे आज निघतात नाही की पदराकून आपण नेसतो पदराकून साडीला, तर तिकडून पण लगेच थोडं थोडं कट करून घेत असते, जेणेकरून काय होतं मग ते दोरे पण निघत नाही आणि ते जे कट केलेलं असतं थोडंसं ते पण मी फॉल आणण्यासाठी लगेच पाठवून देत असते. तर मग अशा पद्धतीने मी व्यवस्थित असं करून घेत असते.
तर मग त्यामुळं मग सगळं मी व्यवस्थित आजोळच करून ठेवत असते. साडीची मी व्यवस्थित अशी घडी घालून ठेवते, कारण नंतर परत फॉल घेताना मला साडीची घडी उकलावं लागते. पण साडी चुरगुळा न होण्यासाठी आपल्याकडं कस्टमरची जिम्मेदारी असते साड्या ब्लाऊजची, तर आपण व्यवस्थित ठेवलं पाहिजे त्यासाठी. तर मग मी खूप व्यवस्थित ठेवते. बघा, टेबलखाली पण झालेले भरपूर अशा त्या पिशव्या आहेत आणि ते प्रत्येक साडी मी खोलून पाहते, कुठं खराब वगैरे आहे का, काय आहे का. मग नाही त्याच्यानंतर ब्लाऊज पीस काढते. तर ह्याचा ना टीप मारलेली होती नुसती, तर मग मी अशीच उचलून घेतली आणि चेक करून घेत असते. कसं साडी डायरेक्ट घडीकडंच आणून देतात मला कस्टमर, तर मग त्यामुळं मग आपण पहिलं उकलून वगैरे पाहिलं पाहिजे. तर याच्या काही काही गोष्टी ना लक्ष करून करायच्या, म्हणजे जेणेकरून मग कसं नंतर आपल्याला काही प्रॉब्लेम येत नाही. तर मग अशा पद्धतीने माझे कामं वगैरे मी करत असते. तर खूप थकवा आलेला होता इकडं तिकडं फिरून वगैरे. गावाकडं गेलं म्हटलं की पाण्यामध्ये बदल होतो, खाण्यामध्ये काही ना काही वेगळं आलं की मग त्रास होतो, ॲसिडिटी होते. पण तरी जरा कामं तर केलेच पाहिजे, कामं तर करावंच लागते. तर मग म्हटलं नको, आता सण आलेले आहेत जवळ, तर भरपूर सारे कामं पडलेले आहेत ना, मग त्यामुळं कामं तर केलेच पाहिजेत. आणि इथं नाव काय, साडीला ना ब्लाऊज पीस आणि साडी एकदम सेम टू सेम आलेली होती. तर मग मी म्हटलं चला ब्लाऊज पीस आहे का नाही, तर मग मी काय करत असते, अशी जी साडीचे ब्लाऊज पीस कट केलेला आहे ना, त्या साडीला साडी लावून नाही ना मी मोजून घेत असते. तर मग जे काही एक्स्ट्राचं उरण मग तिथून आपल्याला कट करायचं. तर मग एक्स्ट्राचं होतं इथं आहे याच्यामध्ये ब्लाऊज पीस, तर मग मी ते कट केलं. अशा पद्धतीने मी हे सगळं करून घेत असते. तर मग मंडळी पहा, तिथं ना मग माझ्या आता सगळ्या साड्या मी करून घेते. थोडंसं कामाचं शूट केलं, कोणाकोणाला नाही आवडत, ज्याला टेलरिंग काम येतं, ज्यांना आवड आहे तर ते पाहतात. पण पण हे व्हिडिओ आहे ना, मग म्हटलं चला काय शूट करायचं, तर मग ठीक आहे म्हटलं चला जे आहे आपलं काम ते करतो, तर तेच आपण आज दाखवावं व्हिडिओमध्ये. तर मग मी तेच काम करते. तर आहे ना इथं ना इतकं मधी मधी करतेत ना पोरं, तर मग मी त्यांना साईडला बसवलं, TV लावून दिला, तर तिथंच TV पाहतेत पोरं. मग मी म्हटलं चला आपण पटकन साडीचे ब्लाऊज पीस कट करून द्यावा, फॉल आणण्यासाठी आणि अस्तर आणण्यासाठी त्यांना पाठवून द्यावा. आणि मग मी अस्तर फॉल कुठून आणते, तर ते बघा विशाल नाही ना स्कूल बॅग घेऊन वगैरे गेले त्याच्या मित्राकडे अभ्यास करायला. अभ्यास तर काय नाही, पण उगं थोडाफार इकडे तिकडे करतो. आणि बघा सोनूचं ना काहीतरी मध्ये चाललेलंच असतं, डान्स वगैरे करतीच ती. तर मग मी आता दुसऱ्या पण साड्या घेतल्या एका कस्टमरच्या. तर भरपूर सारे कस्टमर आहेत माझ्याकडं, डेली काम भरपूर सारं असतं.
त्याच्यामुळे कामं काही उरकत नाहीत, पण कामं तर करावंच लागतील, त्याच्यामध्ये काही फॉल्ट नाहीच आहे. कामं तर मग ते करावंच लागतात मला ना. घरातली कामं झालं की हे, हे झालं की ते, काही ना काही चालू असतं माझं दिवसभर रुटीन. आरामाला काही वेळ मिळत नाही. खूप थकल्यासारखं झालं होतं, पण तरी पण नाही केला आराम. काल आल्याच्यानंतर थोडा 1-2 तास आराम केला. आज तर सकाळून भरपूर सारे कपडे वगैरे होते धुवायचे, ते कपडे वगैरे धुतले आणि खूप कामं होते घरामध्ये, ते केले. परत आज दळण वगैरे करायचं होतं, ते केलं. घरातले कामं वगैरे आवरून घेतले. कालचे कपडे, 2-3 दिवसाचे कपडे इकडे तिकडे जाण्याचे ना, ते तसेच ठेवलेले होते, तर मग ते पण धुवून घेतले. जायच्या त्या दिवशीचे पण कपडे होते, ते पण धुवून घेतले. भरपूर सारे कपडे धुतले आणि नेमका आज पाऊस सुरू झाला आहे, तर कपडे वाळण्याचे अजिबात काही चान्सेस नाही आहे. तर मी काही घरात टाकले हलके हलके आणि काही मग बाहेरच ठेवले. तर मग म्हटलं जेव्हा वाळतील तेव्हा वाळतील. तर त्याचा पण मी एक शॉर्ट व्हिडिओ बनवणार आहे. मुलांना सकाळून शाळेमध्ये जाऊन आले, सोनूचा पेपर होता आणि मग दुपारीच सोनू पण आली विशालसोबत 2 वाजता. आणि विशाल पण एरी 1:30 ते 2 वाजेपर्यंत येत असतो, त्याची तिथपर्यंत शाळा असते. तर मग मुलं आल्याच्यानंतर मग बाकीचे मग माझे सकाळचे कामं आवरून घेतले, मग आल्याच्यानंतर मग बाकीचे सगळे कामं घेतले. तर आहे ना, मुलं अजिबात मध्ये मध्ये करत नाहीत. मी साड्या वगैरे कट करताना ना त्यांना सवय लावलेली आहे, जेणेकरून मी ब्लाऊज वगैरे कट करते, साडीची फॉल वगैरे लावते, तर ती अजिबात त्रास देत नाहीत. कधी कुठल्याही वस्तूला हात वगैरे लावत नाही. तर मग त्रास तर देतात ते भरपूर, पण मी असे व्यवस्थित असे ठेवत असते पिशव्या ज्याच्या त्याच्या घालून, त्याच्यामुळे मग ते काही विचकत नाही आहेत त्यांना. त्यांना माहिती असतं मम्मीचं ब्लाऊजचं काम असतं. तर हे पहा, इथं ना पहिले भरपूर सारे कामं होते, तर मी पूर्ण ते टपामध्ये घालून ठेवलेले आहेत. तर मग ते पूर्ण मी टपामध्ये घालून ठेवले होते, जेणेकरून व्यवस्थित राहावा कस्टमरचे सगळे कामं आपल्यापाशी. तर मग मी व्यवस्थित ठेवत असते, काही कपाटात पण ठेवत असते, काही टपात ठेवत असते. आणि हे पहा, इथं ना छोट्या मुलींचे घागरे आहेत, तर त्याच्यावरचे पण मला ब्लाऊज शिवायचे आहेत. आणि ते पण मला ना ब्लाऊज शिवायचे आहे त्याच्यावरचे. मी बघा त्याच तिच्याच ना आईचे अशा 2 साड्या आहेत दोघी बहिणींच्या, एकदम सेम सेम साड्या आहेत, मी तुम्हाला दाखवते. तर खूप छान अशा <laughs> मस्त आहेत साड्या, कधीतरी पार्टीवेअर साड्या आहेत घालायच्या. तर हे पहा, अशा पद्धतीने मग माझं पूर्ण कामाचं रुटीन असं चाललेलंच असतं काही ना काही. तर भरपूर सारे काम आहेत, मी इथं पण ठेवले, टेबलमध्ये पण ठेवलेत, काही कपाटात पण ठेवलेले आहेत. जसे मला जसे जसे द्यायचे तसे तसे मी कामं ठेवत असते वरती कटिंग करण्यासाठी. त्याच्यासाठी हे पहा, आपण ड्रेस आहे, ह्याला पण आहे ना चेन लावायची, रेडीमेड ड्रेस आहे, तर चेन लावायची, याला चेन खराब झालेली आहे. तर अशी भरपूर कामं येतात आणि रेग्युलर कस्टमरचे ना काही मग असे पण छोटे मोठे काम पण कामं घ्यावंच लागतील, कारण की कस्टमर टिकवण्यासाठी हे सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात.
तर हा का इथं पण एक साडी ना, तर ती पण साडी मला मोजून घ्यायची आणि त्याच्यातलं पण ब्लाऊज पीस काढायचं आहे, कारण की याच्यामध्ये पण नाही ना सेम सेम आहे. त्यामुळं तर अगोदर तर वाटलं होतं मला ब्लाऊज पीस नाही आहे, पण मी आता म्हटलं मोजून घ्यावं पूर्ण साडीला साडी लावून आणि मग ब्लाऊज पीस एक्स्ट्रा उरलेला ना ब्लाऊज पीस कट करून घ्यावा आणि ते ब्लाऊज पीस शिवून घ्यावा. आता त्यांनी तसं सांगितलेलं आहे, निघला तरच शिव किंवा नाही शिवला तरी चालेल, पण म्हटलं मोजून घ्यावा. तर मी हे बघा साडी काढली एक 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 कस्टमरची, त्याचं ब्लाऊज पीस काढलेला आहे मी आणि भरपूर अशी मोठी साडी आहे. तर मग मी म्हटलं मोजून घ्यावी आणि मग नंतरच ब्लाऊज पीस कट करावं. तर आवाज वगैरे येत नसेल तर प्लीज थोडंसं समजून घ्या, कारण की मी तर बोलत नाही आहे, पण नंतर व्हॉईस आवाज करून बोलते, कारण की व्हिडिओमध्ये डायरेक्ट असं बोलणं दाखवलं तर मग आवाज वगैरे येत नाही व्यवस्थित. तर मग नंतर मी बोलत असते. माझ्याकडं माईक वगैरे नाही आहे, तर मग मी पण लवकरच असा माईक पण घेईन आणि डायरेक्ट समोरासमोर बोलून तुम्हाला दाखवेल. तर मग मी अशा पद्धतीने सगळं व्यवस्थित वगैरे ठेवून देत असते, घड्या वगैरे घालून. अशा पूर्ण गोष्टी जर व्यवस्थित ठेवल्या तर मग आपल्याला पटापट कामं करण्यासाठी ना व्यवस्थित असं पटकन येतं. कधी पण कस्टमरची व्यवस्थित अशी घडी वगैरे घालून ठेवायची, जेणेकरून आपल्या ज्या यांची जिम्मेदारी असते तर व्यवस्थित आहे ना मी सगळं काही नीटनेटकं ठेवून देत असते. आणि मी घरूनच काम करते, काही कुठलंही स्पेशल रूम वगैरे नाही आहे माझा किंवा खोटं स्पेशल शॉप वगैरे नाही आहे. तर मग घरून काम करते, तर मग घरी मुलं पण असतात, त्यामुळं मग आपल्या व्यवस्थित ठेवणं ही आपली जिम्मेदारी आहे. तर मग प्रत्येकाचं ना प्रत्येकाच्या पिशवीमध्ये, कॅरीबॅगमध्ये कुठेही असो त्याच्यावर व्यवस्थित ठेवून वगैरे अस्तर आणून त्याच्यावरती अस्तर वगैरे लावून मग मी व्यवस्थित ठेवून त्याच्यावर नाव वगैरे टाकून ठेवत असते, जेणेकरून ज्या तारखेला जे गोष्टी द्यायच्या असतात ना मला त्या मग व्यवस्थित लक्षात येतात की मग हे हे या तारखेला ब्लाऊज द्यायचा आहे मला. तर मग त्याच्या अगोदर 1 किंवा 2 दिवसांनी मी ते ब्लाऊज स्टिचिंग करायला घेत असते. आणि जर नसेलच कधी कोणाला गडबड तर मग वेरी पण माझी अशी नेहमीचीच असतात. तर हे पहा अशा पद्धतीने मग काही अस्तर आणून ठेवलेले आहेत तर काही राहिलेले आहेत. मग सगळं अशा पद्धतीने मी करून व्यवस्थित ठेवून दिलं सगळं, शिलाईचं काम वगैरे आवरून ठेवून दिलं. आणि मग म्हटलं चला आता चहा प्यायचा आहे, संध्याकाळचा टाईम झालेला आहे, 5 वाजून गेलेले आहेत. तर मग म्हटलं थोडंसं किचनवर दिवसभराचा जे काही पसारा होतो तो मी एक साईडला आवरून ठेवत असते आणि चहा करत असते. तर मग व्यवस्थित वगैरे ठेवून आहे ना मी आता चहा करणार आहे. तर हे पहा व्यवस्थित पहिले मी कॅमेरा सेट करते.
चहा वगैरे टाकते. संध्याकाळच्या टायमाला ना 4 ते 5 वाजेपर्यंत, संध्याकाळीपर्यंत ना एकदा तरी चहा लागतो. तर कोणाकोणाला चहा आवडतो संध्याकाळचा प्यायला, तर कमेंट करून नक्की सांगा. अद्रक वगैरे टाकून मी चहा बनवते, कारण की दिवसभराचा जे काही आळस असतो तो निघून जातो चहा पिल्यावर आणि खूप छान वाटतं आणि खूप छान अशी एनर्जी येते चहा पिल्यावर. तर कोणाला कोणाला आवडतो संध्याकाळचा चहा, तर कमेंट करून नक्की सांगा. तर इथं ना तुम्ही सोनूला पहिला काळा चहा काढून घेणार आहे. तिला ना काळा चहा खूप आवडतो, म्हणजे ती दुधाचा चहा पित नाही, तिला दुधाची अजिबात आवडत नाही. तर मी पहिले तिला काळा चहा काढून घेणार आहे आणि मग त्याच्यानंतर मग मी दुधाचा चहा आमच्या दोघांना टाकून घेणार आहे, विशालला आणि मला आणि त्यांना पण. म्हणजे असे. तर विशाल बाहेर गेलेला होता, तर मग म्हटलं त्याला नंतर करून द्यावं. तर आधीवर मी सोनूला काळा चहा काढून घेतल्यानंतर त्यानंतर दूध टाकलं आणि परत थोडंसं चहापत्ती टाकलं. तर खरंच ना गावाकडून आल्याच्यानंतर खूप जास्त कंटाळा येतो कामाचा, पण चला तर कामं करावंच लागतात, त्यामुळे तर मी कामं कायम चालूच ठेवते. तर मग चला, कोणाकोणाला गावाकडून किंवा माहेरून कुठूनही आल्याच्यानंतर कामाचा कंटाळा येतो, कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पहिलं प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असे डेली ब्लॉगचे व्हिडिओ, छोटे छोटे व्हिडिओ करून आपल्या चॅनलवर नक्की येणार आहेत. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि या तुम्ही पण चहा प्यायला. तर मग त्याच्यानंतर हे बघा मुलांचा अभ्यास. तर मी सोनूला वाचन करून घेत होते तिच्याकडून, तर ती कशी वाचत होती पहा. तर तिला ना अजून मराठी थोडं थोडं येतं आणि इंग्लिश पण थोडं थोडं येतं, जास्त काही अभ्यासात हुशार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.